नमस्कार, मी अनंत ढाले, सिंदफळ जिल्हा परिषदचा उमेदवाराचा पती आहे. माझ्या पत्नीला भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे. उमेदवारी आज विजयाच्या उंबरठ्यावर आहे. लोकांमध्ये अनेक गैरसमज समज पसरवले जात आहेत. विरोधकाकडे धर्माशिवाय विचाराशिवाय कुठले मुद्दे पुरलेले नाहीत. आता विरोधकांनी अशा काय अनेक अफवा पसरवत आहेत, त्या अफवाला मला उत्तर द्यायचं काडी मात्र नाही. मी विकासावर, लोकांच्या जनतेच्या विश्वासावर, लोकांच्या हिताच्या कामाबद्दल बोलणार आहे. लोकांना अनेक वेळा भ्रमित करून माझ्याबद्दल गैरसमज पसरवला गेलेला आहे. माझ्याबद्दल देव धर्म दोषाच्या भावनापोटी काही असा वागतो किंवा अॅट्रॉसिटीचे गुन्हे दाखल करतो या पद्धतीचे काही पुरावे नसलेले अफवा पसरवले आहेत. मी देवाबद्दल जर अपशब्द वापरले असतील तर अनेक वेळा मी मंदिर असतील, देवाच्या पूजा असतील, गावात नामा जाणाऱ्या दिंडी असतील, त्याचा सहभागी राहून गावातले गणेश मंडळ असतील त्याला प्रत्येक वेळेस मी स्वतः हिरिरीने काम केलेलं आहे. मुदगुलेश्वर मंदिराच्या ग्रामदैवताला जे काही लागतंय त्या पद्धतीने मी फुल ना फुलाची पाकळी म्हणून सहकार्य केलेलं आहे. अनेक वेळेला मला गावाच्या हितासाठी मुदगुलेश्वर मंदिर आणि गाव विकास हाच प्रथम माझा धर्म असेल. मी हिंदू धर्माबद्दल कुठली दोषाची भावना किंवा मुळात काही बोललेलं नाही. मुळातच मी एक हिंदू आहे. आता SC वर्गामधनं येत असताना मी कट्टर हिंदू विचाराचा आहे. मी अनेक वेळा माझे वर्णन करत असताना आमच्या ग्रामदैवताबद्दल अनेक विचाराबद्दल बोललेलो आहे. माझ्याबद्दल अनेक गावागावात वेगवेगळ्या माध्यमातनं वेगवेगळ्या विचारानं काही चुकीचा प्रचार केलेला गेलेला आहे. विरोधकाकडे आज सध्याला कुठलंही बोलण्याचं साधन उरलेले नाही. स्वतः विरोधकाचे आपल्या जिल्हा परिषदचे जो कोण काँग्रेसचा उमेदवार आहे त्याच्या पत्नीचे आणि त्यांचे काय मतभेद आहेत ते पडताळून त्यांनी पाहावे. आज सध्याला जिल्हा परिषदचा उमेदवार आपल्याकडे मत मागायला एकदाही आलेला नाही. त्याचं कारण तिचा पती येतो, त्याच्यानंतर त्यांनी केलेली कृती तुमच्या लक्षात येईल. देवाबद्दल किंवा विश्वासाबद्दल बोलायचे झाले तर त्यांनी मला काही त्यांनी समजावण्याचा प्रयत्न करू नये. त्यांचा उमेदवार हे उमेदवाराला मतदान मागा येत नसेल तर ह्या मताचा द्यायचं कोणाला? त्या पतीच त्या मतदानासाठी फिरत आहे. त्या शितोळे हा नावाची एक महिला, माझी भगिनी, आज उमेदवारी दाखल केली. तिने कुण्याही मतदारापर्यंत जाऊन हात जोडलेला नाही किंवा विनंती केलेली नाही. माझी पत्नी असेल, मी असेल, माझा परिवार असेल, माझी आई वडील किंवा माझ्या सोबती भाजपचे अनेक कार्यकर्ते प्रत्येकाच्या दारात जाऊन मताचे आम्ही भीक मागत आहेत.
एवढं बोलण्यासाठी मी अनेक गोष्टीला प्रवृत्त झालोय. तर त्यानंतर लोकांच्या विकासाचा असेल, वेगवेगळ्या लोकांच्या विकासाच्या धर्माचं काम असेल तर मी सदैव जनतेसाठी माझी पत्नी तुमची सेवा करण्यासाठी तयार आहे. मुदगुलेश्वर महाराजांच्या साक्षीने सांगतो, कुठल्याही अफवावर आपण विश्वास ठेवू नये. मी जोपर्यंत जिवंत आहे, माझ्या प्राणाचा शेवटचा श्वास घेत आहे तोपर्यंत मी मुदगुलेश्वर मंदिराची सेवा करीन आणि प्रत्येक ग्रामदैवतासाठी माझं जीवन अर्पण करेन. मी प्रत्येक वेळेस लोकांच्या हितासाठीच जगण्याचा प्रयत्न केलेला आहे. लोकांनी विकासावर बोलावं, लोकांनी माझ्यावर केलेल्या कामावर बोलावं, लोकांनी मी जो या कठीण काळापर्यंत इथपर्यंत कसा आलो त्या पद्धतीची पडताळणी करावी, एवढंच बोलतो, दोन शब्द संपवतो.